जगताची माय तू दुधावरची साय तू, जगताची माय तू दुधावरची साय तू, गोट्यात हंबरणारी गाय तू, गाय तू. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, स्त्रीच समाजाची शिल्पकार आहे. तिला प्रेरणा आणि प्रोत्साहन द्याल तर ती अगदी अटकेपार झेंडा नेऊन ठेवेल. म्हणजेच समाजाला घडवण्यात स्त्रीचा हातभार फार मोठा आहे. अगदी प्राचीन काळापासून आपण पाहत आलेलो आहे. मग मैत्रेयी आहे, पुष्पा आहे, गार्गी आहे, असे कितीतरी स्त्रियांची आपणाला नावं घेता येईल. समाज परिवर्तन करण्यात, समाज घडवण्यात स्त्रियांचा हात हा खूप मोठा आणि मोलाचा असा हात आहे. पहा ना, ज्या पद्धतीनं एखादा मूर्तिकार मूर्ती घडवत असतो आणि ती मूर्ती घडवत असताना आपला सगळा जीव तो त्या मूर्तीमध्ये ओतत असतो. प्रचंड भल्या मोठ्या त्या दगडातून त्याला एक विशिष्ट मूर्तीचा आकारच दिसत असतो, कारण त्याला ती सुबक आणि सुंदर अशी मूर्ती घडवायची असते आणि त्याच्या हातून ती सुंदर अशी मूर्ती घडत असते आणि आपण त्याच मूर्तीला नतमस्तक करतो, नमस्कार करतो, कारण तिथे दैवत्व आलेलं असतं. खऱ्या अर्थानं देव तिथे निर्माण झालेला असतो, तो कोणामुळे? त्या मूर्तिकारामुळे. अगदी तसंच स्त्रीसुद्धा एक शिल्पकार आहे, ती एक मूर्तिकार आहे. शिल्प ती घडवत असते आणि घडवत असताना स्वतःचा अगदी प्राण ओतत असते, आपला प्राण पणाला लावत असते, म्हणजे आपल्या कुटुंबासाठी ती झटत असते. आणि कुटुंब म्हणजेच पर्यायानं हा समाज आहे. एक कुटुंब सुधारतं तेव्हा पूर्ण समाज सुधारतो, एक गाव सुधारतं आणि एक गाव सुधारतं तेव्हा तालुका, जिल्हा, राज्य, देश सुधारत असतो. म्हणजे स्त्रियांचा वाटा फार मोठा आणि मोलाचा असा आहे. आणि पहा ना, याच स्त्रीचा सन्मान करणं गरजेचं आहे आणि ते प्रत्येकाचंच आद्य असं कर्तव्य आहे. प्रत्येकानं ते आपलं कर्तव्य म्हणून स्वीकारणं गरजेचं आहे. 8 मार्च महिला दिन. इथं मीच स्वतःहून स्वयंप्रेरित होऊन लिहिलेली एक छोटीशी कविता तुम्हाला ऐकवत आहे. 8 मार्च महिला दिन. अनोळखी तू उद्या ओळखीची होशील, सारेच तुझे उद्या भरभरून कौतुक करतील, फुलांचा वर्षाव होईल, पुष्पगुच्छ मिळेल. एक दिवस काय तो सारा कौतुक सोहळा. भाषणातून गोड गोड शब्द कानावर येतील. स्त्री स्वातंत्र्याचे, स्त्री मुक्तीचे धडे सारेच गाऊन जातील. दगडाला शेंदूर फासून देव केल्याप्रमाणेच तुझी मूर्ती देवाऱ्यात सजेल.
तुझ्या चरणी फुलांचा अभिषेक पण होईल. पण शेंदूर फासून देव थोडाच होतो का? जिथं श्रद्धा, भाव, भक्ती असेल तिथेच देव उदयास येत असतो. प्रतिष्ठित नामांकित स्त्री आहे, कदाचित तिला सारं स्वातंत्र्य असेलही, परंतु घराघरात जी स्त्री अजूनही स्वतःचं अस्तित्व काय याची जाणीवही नाही आहे, तिचं काय याचा विचार केलास? केवळ स्वतःपुरतं विश्व नको आहे, तर या विश्वातील सर्व स्त्रीला मुक्तपणे वावरण्याचं स्वातंत्र्य हवं आहे. शीतावरून भाताची परीक्षा होतीही, अगदी हे खरं पण आहे, पण प्रत्यक्ष वास्तव तसं आहे का? नाही ना. कशाला हवा तो मग एक दिवस मान सन्मान? अंगी जिद्द असेल तर साऱ्या विश्वातील स्त्रीच्या सन्मानाचा विचार कर. हा तुला पुरस्कार मिळेलही. बरेचसे आदर्श शिक्षिका, आदर्श माता, आदर्श डॉक्टर, इंजिनियर, आदर्श कवयित्री वगैरे वगैरे सारे तुला पुरस्कार मिळतील. काय मग एकटीच मिरवणार तू तो पुरस्कार घेऊन? आणि काय मग उद्या भाषण देशील ग तू स्त्री स्वातंत्र्य, स्त्रीमुक्तीवर? प्रथम तिला समजून घेण्याचा प्रयत्न कर, तिच्या अंतर्यामीचा सूर तू जाणून घे आणि मगच स्त्रीमुक्तीच्या बाता कर. मला तर आनंदच आहे ग तुला पुरस्कार मिळत आहे म्हणून, पण बाकी सर्व स्त्री जातीचं काय याचा विचार केलास का? नक्कीच कर, तरच खऱ्या अर्थानं तुला जो पुरस्कार मिळालेला आहे ना त्याचा मान सन्मान असेल. धन्यवाद.